कष्टकरी, तरुण माणूस, आया बहिणी या सगळ्यांच्या हिताची जपणूक करणार एक मजबूत अशा प्रकारचं सरकार आज या ठिकाणी आणायचं आहे. आणि ते करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही या ठिकाणी हवी आहे, यापेक्षा दुसरं काही मागायचं नाही. आणि आम्ही ठरवले माणसं सारी द्यायची. आता बघा, nilesh lanke निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्या विरुद्ध एक मोठे नेते होते. त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा ग्रस्त पार्लमेंटमध्ये जाणार, त्याला इंग्रजी येत नाही, हा तिथे जाऊन काय करणार? पार्लमेंटमध्ये इंग्रजीत यावं लागतं असं नाही. पार्लमेंटमध्ये हिंदीत बोलता येतं, मराठीत बोलता येतं, तुमच्या मातृभाषेत बोलता येतं. हे गेले पार्लमेंटमध्ये. मलाही काळजी होती, म्हणजे आमच्या घरी पार्लमेंटमध्ये जातो काय बोलतो माहीत नाही. शपथ घ्यायला उभं राहिला, धाड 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 इंग्रजी, गाडी जी सुटली ती गाडी मध्ये आली आहे. सगळं पार्लमेंट बघायला लागलं, म्हणजे कोण हे कधी आलाय, थांबायला तयार नाही. आणि भाषण काय केलं? भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची जपणूक इथं होत नसेल की इथलं मी काम चालूनच देणार नाही. म्हणजे तिथं मांडणी जी केली ती कष्टकऱ्याची, शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली. आणि असं एक नाही, आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसले. मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांची भूमिका मांडण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतील. आणि एक प्रकारचं देशामध्ये राजकारण बदलण्याची आज जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संपादन करतील, ज्याचा सार्थ अभिमान तुम्हाला सगळ्यांना होते, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.